उपवास कुठलाही असो, सर्वप्रथम आठवते ती म्हणजे लहानग्यांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी साबुदाणा खिचडी. आणि आज आपण अगदी मोकळी मोकळी आणि तोंडात टाकताच विरघळणारी, ज्यांना दात नाही असे सुद्धा लोक खाऊ शकतील इतकी मऊसूत आणि मोकळी चविष्ट अशी sabudana khichdi करण्याची एक प्रमाणबद्ध पद्धत बघणार आहोत. सोबतच आपण अगदी चविष्ट अशी उपवासाची कढी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. दोघंही रेसिपींचे प्रमाण इतके परफेक्ट आहे की प्रत्येक वेळा तुम्ही याप्रमाणे sabudana khichdi आणि उपवासाची कढी बनवली तर ती नेहमी परफेक्टच बनणार. नमस्कार मंडळी, मी रुचा आपल्या सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम बघा आता sabudana khichdi करायला घेणार आहोत. त्यासाठी बघा पूर्वतयारी म्हणून आपल्याला साबुदाणा सर्वप्रथम भिजत घालायचा आहे. तर या ठिकाणी एक मोठी वाटी भरून बघा मी साबुदाणा घेतला आहे. साधारणतः 3 जणांना याची खिचडी अगदी पुरेशी अशी होते. तर हा साबुदाणा सर्वप्रथम आपण म्हणजे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साबुदाण्याचं जे पांढरं पाणी असतं ना ते निघणं फार आवश्यक असतं, म्हणजे स्टार्च जे असतं ना ते निघून जाण्यास मदत होते आणि साबुदाणा अगदी मोकळा मोकळा आणि छान असा मऊसूत असा भिजतो. त्यामुळे 3 वेळा तरी मिनिमम आपल्याला हा साबुदाणा स्वच्छ असा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर साधारणतः जर आपण बघितलं साबुदाणा भिजायला 6 तास तरी मिनिमम लागतात. त्यामुळे आपण या ठिकाणी सकाळी जर साबुदाणा करणार असेल तर रात्रीच साबुदाणा भिजत घाला आणि जर संध्याकाळी करायचा असेल तर सकाळी भिजत घाला. आपल्याला अगदीच वेळ नसेल तर त्यावेळेला काय करायचं आहे, थोडं गरम पाणी घालायचं आहे साबुदाण्यामध्ये. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजला आहे त्याच वाटीने तितकंच गरम पाणी घाला आणि मग तो साबुदाणा अगदी 2 तासामध्ये सुद्धा भिजण्यास मदत होते आणि मग तशा पद्धतीने देखील तुम्ही साबुदाणा करू शकता. साबुदाणा आता आपण पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यातलं सगळं स्टार्च आता निघून गेलेलं आहे बघा. आता हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवत असताना आपण त्यामध्ये एक महत्त्वाचा आणि सिक्रेट असा इन्ग्रेडियंट टाकून घेणार आहोत बघा. यामुळे आपला जो साबुदाणा आहे अगदी मऊसूत असा तयार होणार आहे. तर यामध्ये आता आपण बघा 1 चमचा दही घेतलेला आहे बघा. ताजं घरी लावलेलं दही घ्यायचं आहे, नंतर डेअरीचं दही घेतलं तरी चालेल. फक्त दही अगदी आंबूस नको किंवा त्याला कुठल्याही प्रकारचा वास नको. छान ताजं दही घ्यायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे आपल्याला चमच्याने ह्याला फेटून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये आपण पाणी घालून मग ह्या पाण्याने आपण म्हणजे ताक तयार करून घेतलेला आहे बघा आपण थोडक्यातच, आणि त्याच्याने आपण आता हा साबुदाणा भिजवणार आहोत बघा. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजला त्याच वाटीने आपण भरून या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे साबुदाणा भिजवण्यासाठी. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करून बघा. आता हे तयार केलेले जे ताक आहे ते आपण संपूर्ण साबुदाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजला त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा अगदी परफेक्ट भिजतो. हे बघा या ठिकाणी बघा आपण साबुदाणा बुडेल इतके आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे, बघू शकता आपण. आणि विशेष करून ताकाचा वापर केल्यामुळे काय होते, ताकाचा वापर केल्यामुळे वरतून लिंबू घेण्याची गरज पडत नाही आणि काय होतं, इतका साबुदाणा मऊ होतो ना की अगदी तोंडात टाकताच विरघळतो किंवा ज्यांना दात नाही, जी म्हातारी लोकं आहेत घरातली, ती सुद्धा खाऊ शकतील इतका हा मऊसूत तसा होतो आणि पचायला देखील हलका होतो. त्यामुळे या ठिकाणी आपण ताकाचा वापर केलेला आहे. आता हे सगळं आपण चमचा साहाय्याने एकजीव करून घेतलेलं आहे बघा. आणि साधारणतः आता आपण 5 ते 6 तासांसाठी हा साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेणार आहोत.
तर पुढे बघा आता मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण शेंगदाण्यांचं कूट तयार करून घेणार आहोत साबुदाण्यासाठी. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजला होता त्याच वाटीने मी पाऊण वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत बघा. अगदी परफेक्ट असे प्रमाण आहे. तर याचा आता आपण छान असा बारीक एकसारखा असा कूट तयार करून घेणार आहोत. यानंतर आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत बघा. 2 मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या तिखटवाल्या आणि थोडं 1 टीस्पून जिरं घेतलं आहे. त्याची सुद्धा आपल्याला अशी भरड तयार करून घ्यायची आहे. त्याची सुद्धा आता आपण याची वाटण तयार करून घेणार आहोत मिक्सरमध्ये टाकून. यानंतर बघा आता आपला साबुदाणा बघा 6 तास झालेले आहेत आणि अगदी छान असा भिजला आहे. अगदी मोकळा मोकळा असा साबुदाणा या ठिकाणी भिजवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी आपण याला जर प्रेस केला तर व्यवस्थित प्रेस होत आहे. याचाच अर्थ असा की आपला साबुदाणा आहे तो व्यवस्थित या ठिकाणी आता भिजून रेडी झालेला आहे. याला आता आपण थोडं मोकळं करून घेऊयात. साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजण्यासाठी साबुदाणा चांगल्या कंपनीचा असणं देखील फार महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एक टिप देऊ इच्छिते. शक्यतो कंपनीचा पॅकेट असलेला साबुदाणा घ्या, म्हणजे साबुदाणा फसत नाही, अगदी छान असा तयार होतो. कारण साबुदाणा जर चांगला नाही झाला तर घरातली कुठलीच मंडळी खात नाही, शिवाय पोट बिघडण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे शक्यतो कंपनीचं जे पॅकेट असतं तो तुम्ही साबुदाणा वापरा, म्हणजे तो अगदी व्यवस्थित भिजतो. तर हे बघा हा जो साबुदाणा आहे तो आपण आता एका मोठ्या पातेल्यामध्ये एका कटोऱ्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण पुढचे जिन्नस टाकून घेऊया. तर सर्वप्रथम बघा हा ठेचा आपण मगाशी तयार करून घेतला होता मिरचीचा आणि जिराचा, हा आपण याला लावून घेऊया. तर हे जे वाटण आपण तयार करून घेतले नाही यामुळे काय होतं की साबुदाणा अतिशय चविष्ट असा होतो. आपल्या मंदिरामध्ये जी खिचडी मिळते महाशिवरात्रीला वगैरे तशासारखी त्याची टेस्ट येते आणि खूप छान असा लागतो. त्यामुळे या ठिकाणी आपण हा ठेचा याला लावून घेतलेला आहे मिरची आणि जिऱ्याचा. यानंतर या ठिकाणी थोडी साखर टाकली मी अगदी 1 टीस्पून एवढी आणि सेंधव मीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण साबुदाण्याला व्यवस्थित आपण हे चोळून घेणार आहोत बघा. आणि यानंतर आपण तयार केलेलं दाण्याचं जे कूट आहे ते आपण यामध्ये आता घालून घेऊयात. हे बघा दाण्याचं कूट मी तयार करून घेतलंय, अगदी बारीकही नाही अगदी जाडही नाही, असं मध्यम असं हे कूट आपण तयार करून घेतलं आहे ते आपण आता यामध्ये घालून घेऊया. अशामुळे काय होतं की साबुदाण्याला सगळं अगदी व्यवस्थित असं लागलं जातं आणि वेळेवर अगदी दाणा कुठे, कूट कुठे आणि त्यानंतर साबुदाणा कुठे अशी परिस्थिती होत नाही. अगदी व्यवस्थित साबुदाण्याचं हे जे मिश्रण आहे आता रेडी झालेलं आहे. साबुदाणा करायला घेऊयात. त्यासाठी बघा एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. आज आपण साजूक तुपामध्ये साबुदाणा बनवणार आहोत. आपल्याला जर साजूक तूप नसेल वापरायचं तर आपण ऐवजी शेंगदाणा तेलाचा देखील वापर करू शकता. साजूक तुपामध्ये केलेली साबुदाण्याची खिचडी अतिशय चविष्ट अशी लागते.
तूप छान तापलं आहे, त्यामध्ये आता आपण जिरं फुलवून घ्यायचं आहे. बघा, 1 टीस्पून या ठिकाणी जिरं मी टाकलेलं आहे. जिरं छानपैकी तडतडलं आहे, फुललं आहे. यामध्ये आता मी एक छोटा बटाटा छान बारीक बारीक असा चिरून घेतला होता तो आणि पाण्यामध्ये घातला होता भिजत, कारण की तो लाल पडू नये. तर आता हा बटाटा जो आहे तो आपण यामध्ये घालून घेतलेला आहे बघा. आणि त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं किंचित सरसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, बटाटा अगदी अनोला लागत नाही, चविष्ट असा लागतो आणि त्यामुळे साबुदाण्याची चव देखील खूप अधिक अशी वाढते. त्यामुळे या ठिकाणी आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आता मंद आचेवर आपल्याला हा बटाटा छान असा नरम होईपर्यंत साधारणतः 4 ते 5 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. आज या ठिकाणी आपल्याला मंद करून घ्यायची आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर आता आपण बघू शकता बटाटा अगदी पटकन असा शिजतो, त्याला अगदीच काही वेळ लागत नाही. हे बघा, 2 भाग झाले बटाट्याचे, याचा अर्थ असा की आपला बटाटा अगदी परफेक्ट असा शिजवून या ठिकाणी रेडी झालेला आहे. त्यामध्ये आपण तयार केलेले आता साबुदाण्याचे मिश्रण घालून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे अगदी सोपे पडते साबुदाणा करायला आणि अगदी कमी वेळात साबुदाणा तयार होतो. हे बघा, ऑलरेडी आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा जास्त हलवण्याची गरज नाही. थोडंसं अगदी याला फोडणी आपल्याला जी आपण जी फोडणी दिलेली आहे ती व्यवस्थित अशी याला लागली की आपण यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः पुन्हा याला 2 ते 3 मिनिटं आपण वाफ देऊन घेऊयात. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा हा साबुदाणा चेक करून बघूयात. हे बघा, बऱ्यापैकी हा साबुदाणा आता ट्रान्सपरंट झालेला आहे, परंतु सगळा झालेला नाही. काही काही लोकांना असा अर्धवट झालेला साबुदाणा देखील खूप आवडतो. असा देखील साबुदाणा खूप टेस्टी आवडतो. तर आपल्याला जर आवडत असेल तर आपण गॅसची फ्लेम बंद करू शकता, पण आपण याला थोडंसं अजून ट्रान्सपरंट होऊ देणार आहोत. साबुदाणा थोडा अजून ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण याला पुन्हा झाकून ठेवणार आहोत. साधारणतः पुन्हा 3 ते 4 मिनिटांनंतर आपण बघू शकता साबुदाण्याचा संपूर्ण रंग या ठिकाणी आता पालटलेला आहे. साबुदाणा बऱ्यापैकी छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि अगदी मऊसूत असं झालेला आहे. तर या ठिकाणी आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात आणि आता साबुदाणा जो आहे तो आपला सर्विंगसाठी रेडी झालेला आहे. आपण बघू शकता किती छान अगदी दिसता क्षणीच असं मस्त लुसलुशीत असा दिसत आहे आणि चव ताक घातल्यामुळे खूप छान अशी येते आणि अगदी संध्याकाळपर्यंत जरी तुम्ही हा साबुदाणा ठेवलात ना तरी सुद्धा हा कडक होत नाही, मऊसूतच असा राहतो. तर आता आपण उपवासाची कढी बनवायला घेऊयात बघा. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पाव वाटी आपले न भाजलेले शेंगदाणे म्हणजे रोजचे कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहे. तर पाव वाटी या ठिकाणी आपण शेंगदाणे घेतले आहे आणि 1 चमचा आपल्याला या ठिकाणी भगर घ्यायची आहे. यामुळे कढी खूप छान अशी लागते. तर या ठिकाणी 1 चमचा आपण भगर घेतली आहे. दोघंही गोष्टी आपल्याला 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. तर आपण सर्वप्रथम ह्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. एकदा धुतलं की यामध्ये पुन्हा पाणी घालून घ्यायचं आहे आणि 20 मिनिटं आपल्याला हे भिजत घालून घ्यायचं आहे. जर आपण काही कारणाने भगर खात नसाल, बऱ्याचदा श्रावण सोमवारी किंवा शिवरात्रीच्या वेळेला भगर खाल्ली जात नाही, अशा वेळेला आपण या ठिकाणी राजगिरा घ्यायचा आहे, राजगिरा भिजत घालायचा आहे. जर राजगिरा नसेल आपल्याकडे अख्खा तर आपण या ठिकाणी राजगिराचं पीठ देखील नंतर घालू शकता.
शेंगदाणे आणि भगर भिजतंय तोपर्यंत आता बघा आपण ताकाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी दही घेतलेलं आहे. घरचं ताजं लावलेलं दही आहे. ताजं लावलेलं दही घ्या किंवा डेअरीमधलं घ्या. शक्यतो दह्याला आंबूस वास नको, छान असं गोडसर असं घरचं लावलेलं दही घ्या, म्हणजे कढी खूप छान अशा चवीची तयार होते. 3 चमचे दही या ठिकाणी आपण घेतलं आहे. रवीने आपण त्याला छान अगदी मस्त घुसळून घ्यायचं आहे, अगदी प्लेन होईपर्यंत. त्या दही आता आपण बघा घुसळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा लिटर पाणी मी हे मोजून घेतलेलं आहे. अर्धा लिटर ताकाची आता आपण आज कढी करणार आहोत, म्हणजे अगदी 4 ते 5 लोकांना अगदी पुरेशी अशी होते ही कढी. तर आपण यामध्ये आता अर्धा लिटर पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपण याला थोडं रवीने छान असं मग घुसळून घेऊयात, म्हणजे खूप छान असं याचं ताक तयार व्हायला मदत होते आणि कढी अजिबात फुटत नाही. छान प्लेन असं ताक याचं तयार होते. तर आता या ठिकाणी शेंगदाणे आणि भगर भिजून 20 मिनिटं झालेले आहेत. मी पुन्हा एकदा सांगते आहे, आपल्याला जर काही कारणाने भगर चालत नसेल तर या ठिकाणी आपण भगरच्या ऐवजी 1 चमचा अख्खा राजगिरा वापरायचा आहे. अख्खा राजगिरा नसेल तर आपण या ठिकाणी राजगिराचं पीठ वापरायचं आहे. तर या ठिकाणी बघा मिक्सरमध्ये आपण हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि त्याची छान अशी बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी आपली शेंगदाणे आणि भगर याची छान अशी बारीक प्युरी अशी तयार झालेली आहे. ही जी तयार केलेली जी वाटण आहे किंवा प्युरी आहे ना, ही आता आपल्याला तयार केलेल्या ताकामध्ये घालून घ्यायची आहे. म्हणजे अगदी छान असा एकसंधपणा येतो आपल्या उपवासाच्या कढीला आणि चव देखील त्याची खूप छान अशी लागते. पुन्हा ताक आपण थोडंसं मिक्सरच्या भांड्यात टाकून उरलेलं जे त्याला लागलेलं आहे, आपलं वाटण जे लागलेलं आहे ते आपण पुन्हा यामध्ये टाकून घेऊयात आणि छान चमच्याने आपण याला हलवून घ्यायचं आहे. म्हणजे एकसंध असं आपलं ताक आणि त्यामध्ये हे मिश्रण, कढीचं मिश्रण तयार होतं. तर कढीचं जे मिश्रण आहे ते आता या ठिकाणी रेडी झालेलं आहे. पुढे बघा आता कढी अधिक चविष्ट होण्यासाठी आपण त्यामध्ये 2 लवंग घ्यायचे आहेत आणि छोटासा असा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे बघा, तो सुद्धा आता आपण यामध्ये छान असा बारीक कुटून घ्यायचा आहे. अद्रक आणि लवंग घातल्यामुळे आपल्या कढीची चव खूप छान अशी लागते. आपण जर काही कारणाने अद्रक खात नसाल तर आपण स्किप देखील करू शकता. तर आता ही अद्रक आणि लवंगाची जी तयार केलेली पेस्ट आहे ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे आणि सगळं आपण आता पुन्हा एकदा रवीच्या सहाय्याने घुसळून घेणार आहोत आणि म्हणजे ते छान असं एकजीव होण्यास मदत होईल. पुढे बघा आता आपण कढीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी बघा मी इथे 1 चमचा साजूक तूप घालून घेत आहे. साजूक तुपातल्या फोडणीची कढी खूप छान अशी लागते. आपल्याला जर साजूक तूप नसेल वापरायचे तर आपण शेंगदाणा तेलाचा देखील वापर करू शकता. आता तूप छान असे गरम झालेले आहे, त्यामध्ये आता आपण जिरं फुलवून घ्यायचं आहे. तर 1 टीस्पून या ठिकाणी मी जिरं छान असं फुलवून घेतलेलं आहे. तडतडलं आहे आपलं जिरं. त्यामध्ये आता आपण एक बारीक हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, ती सुद्धा छान अशी परतवून घ्यायची आहे. मिरची परतली गेली की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. जर आपण कढीपत्ता काही कारणाने उपवासाला खात नसाल तर आपण कढीपत्ता स्किप देखील करू शकता. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये आता आपण तयार केलेले जे कढीचे मिश्रण आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे.
यामध्ये आता पुढे आपण सेंधव मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आपल्याला आवडत असल्यास आपण यामध्ये 1 टीस्पून साखर सुद्धा घालू शकता. आणि यानंतर ज्या रवीने आपण छान हे ताक घुसळून घेतलं होतं त्याच रवीने आपण ही एका दिशेने ही कढी अशी फिरवत जायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, कढी अजिबात फुटत नाही आणि कढीची चव देखील खूप छान अशी तयार होते आणि एकसंध अशी कढी तयार होते. नेहमी करता ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. आपली रोजची जेवणातली कढी जरी असली तरी सुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने रवी त्यामध्ये गोल गोल फिरवत राहा. त्यामुळे काय होतं, खूप छान अशी कढी तयार होते आणि रवी फिरवल्यामुळे चव देखील कढीची खूप छान अशी होते. तर हे बघा, आपण बघू शकता मध्यम आचेवर आपण ही कढी छान अशी आता उकळून घेतली आहे. म्हणजे बघा कढी छान अशी वरती येत आहे, जसं दूध वर येतं तसं कढी देखील वर येते. हे बघा, कढी या ठिकाणी अजिबात कुठेही फुटलेली नाही आणि एकसंध अशी कढी तयार झालेली आहे. पाण्याचे प्रमाण इतके परफेक्ट आहे की कढी देखील अगदी परफेक्ट झालेली आहे. सर्व गोष्टींचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. प्रमाणबद्ध आपली ताकाची उपवासाची कढी बघा चविष्ट अशी तयार झालेली आहे. आणि आता आपण हिला सर्विंगसाठी घेऊयात. तर बघा, आता आपले उपवासाचे दोन पदार्थ अगदी झटपट होणारे, कमी साहित्यामध्ये आणि अगदी चविष्ट होणारे असे दोन पदार्थ आता आपण सर्व करून घेऊयात. मस्त अगदी छान दाटसर अशी आणि अगदी चविष्ट अशी आपली उपवासाची कढी आपण सर्व करून घेऊयात. बघा किती सुरेख अशी दिसत आहे, लागते देखील खूप सुरेख. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. कढी आपण आता सर्व करून घेतलेली आहे. पुढे आता मस्त खमंग मोकळी मोकळी आणि मऊसूत अशी आता आपण साबुदाण्याची खिचडी देखील सर्व करून घेऊयात. बघा किती सुरेख अशी झालेली आहे. अगदी छान रंग देखील बघा तुम्ही किती सुरेख असा आलेला आहे आणि अगदी मोकळी आणि अगदी मऊसूत. सकाळी केली संध्याकाळी जर तुम्ही खाल्लीत ना तरी सुद्धा ही अशीच राहणार आहे, कारण आपण यामध्ये 1 चमचा दही घातलेला आहे. तुम्हाला आजची माझी ट्रिक आणि ट्रिक्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली हे कळवा. रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडली तर मला कमेंट करायला मात्र विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे चॅनल खमंग खानदेशी नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटीसुद्धा दाबा आणि ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान मस्त आणि भन्नाट अशा नवनवीन अशा रेसिपीज घेऊन, नवनवीन अशा टिप्स घेऊन पुन्हा भेटूया खमंग खानदेशीच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.